पावसाच्या पहिल्या खेकडे पकडायला गेलेलं असतं आज. <laughs> अरे पण नमनाला का नाही गेला रात्री?
आज गेलेलं असतं तर फसलेलं असतं.
बरं झालं गेलो नाही, आम्ही चौकीत अडकले.
आमच्या तिकडे कावान बिवान पण पडलं उरांचं.
काय बोलताय? सकाळचे बघा 6:30 झालेत आणि हे असं वातावरण काहीसं सकाळचं. हे बघा आमची तुळस बघा कसली वाकवली. हे बघा, हे बघा. आणि त्या आंब्याचा टाळा आहे ना, हा बघा इथे आला. हा आंब्याचा टाळा तोडून इकडे आला, विचार करा. आणि आंबे पण भरपूर पडले ते वरती पत्र्यावर. भरपूर जणांचं काय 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 उडालं. इकडचा वरचा वाड्यावरचा इथे जो कोण्यासाठी जो पत्रा टाकलेला होता ना तो पण उडाला रात्री. तुम्हाला दाखवतो. हा बघा पत्रा कसला आला इकडे खालती. बेकार वारा येत होता. आम्ही ह्या फणसाच्या फांद्या तोडलेल्या आहेत, कारण एका वर्षी आहे ना ह्या फणसाची फांदी आमच्या इकडे घरावरती आली होती. लय बेकार पाऊस होता रात्रीचा. बघा सगळं कसलं ओलं ओलं करून टाकलं ना. आणि जेव्हा पण मोठं वादळ वगैरे येतो ना त्या टायमिंगला आम्ही इथे ह्या आंब्याखाली येतो पहिले पिशव्या घेऊन. इथून तरी आहे ना मी एकदा थाबडंभर आंबा घेऊन गेलो आहे, मला आठवते तेव्हा एवढा लागायचा पण हा आंबा. हा बघा साखरेसारखा गोड आंबा असतो याचा. कापा आंबा आहे थोडा. हे बघा त्याची साईज दाखवतो तुम्हाला, पडलेला आहे का. हा बघा हा खराब झालेला आहे. ह्या आंब्याखाली यायचो आम्ही, एवढे जमा करून न्यायचो ना भरपूर. एक नंबर आंबा आहे. हे बघा काल कच्चे कच्चे आंबे सगळे पडले. वरती आंबा बघा कसला लागला आहे. आता कसा आंबा उलगत आला, भरपूर टाईम झाला याला पिकायला लागलाय. आणि आता एवढे आंबे आता वरती राहिलेत नाही. हे बघा असे भरपूर असे खाली पडलेले असायचे पेर. इथे आहे पिकलेला आहे काय तो कच्चा आंबा. असे लांब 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 उडतात. हा कसला आहे, खराब आंबा आहे. आमचे पांदव सगळे धुपून नेला. हे बघा एवढी माती बिती सगळी आली इकडे, आता जमा झाली इकडे. हे बघा हे पण सगळं त्या फाड्या दिसायला लागल्या. एकदम पाकाडी टाईप बनवलं होतं रस्त्याला, ते फाड्या दिसायला लागल्या. हे बघा आता इकडे गाडी नाही येणार आता पावसाळ्यात, रिक्षा पण नाही येणार.
सगळ्यांच्या सपरावरचे पत्रे हे कागद जे टाकलेले होते ना तेच उडाले. हे बघा, हे पण असं चारी साईडनी पाऊस पडतो, चारी साईडनी रात्री. तुमच्या काकू तर सपर पण उडाला. कागद उडाला रात्री. हा <laughs> काय करते ते?
वारच होतं तसं.
बेकार वारा.
मग
<laughs>
मी मला संडास खाली कोसाला, संडास वाचला तर ह्याचं खलबाच्या मुलाने फणसा मुलं.
हा हा, काय झाडं बिडं नाही पडली ना?
नाही, झाड नाही पडली.
हा, सप्पर कसा कागद सगळा उडवून नेला नसेल, फाडला नसेल कागद.
काय सगळं सत्यानाश झाला ना.
आताच टाकला होता ना?
हां, आता बांधले आता व्यवस्थित.
बांधले तर राहतोय काय हवा उचली की येईलच जा.
नाही मग.
बघितलंच की नाही रात्रीचा पाऊस?
अरे आम्ही रात्रीच नव्हतो.
हा आम्ही अडकलेलो चौकीत.
आम्ही पण इथे होतो बरोबर बसले, 11:30 वाजेपर्यंत होतोय.
<laughs> पावसाचं वातावरण झालं सगळं आता.
पण त्यांना झाला तर होल चालू होता.
सूर्योदय होतो इकडे, बघा काय भारी वाटतं. पर्याला पाणी गेलं काय हो?
तर गेला असेल तर काय गेला असेल
हा, खेकडे आले असतील बाहेर.
चालले. ते काय नाही,
<laughs> पावसाच्या पहिल्या खेकडे पकडायला गेलेलं असतं आज. <laughs>
अजून काय नाही. मी झाला ना.
हा, त्या टायमिंगला खेकडे पोरं सोडायला तर बाहेर येतात, तेव्हा भरपूर भेटतात खेकडे. पण त्या माद्या सोडून द्यायच्या, भरपूर पिल्लं असतात पोटामध्ये. नर पकडायचे नर. सगळीकडे पावसातले पहिले खेकडे पकडायला भरपूर जण बाहेर जातात आणि मजा येते खेकडे पकडायला, भेटतात पण तेवढे. आमच्या इथे पर्याला एवढ्या लाईटी असतात ना वरून खालपर्यंत, आणि वरचं सगळं खदूल पाणी खाली जातं. जो खाली खेकडे पकडायला जातो त्याला सगळं खदूल खदूल पाणी भेटतं, खेकडे पण नाही भेटत. <laughs> मजा येते त्या पावसाळ्यातल्या पहिले खेकडे पकडायला. हे तुझे सारण नेले नाही, हे काय सगळे बांबू बिंबू पडले खालती. वजन ठेवला होतास वरती. हा, हे वरती ठेवलेले बांबू.
नाही, खाली.
तर रात्रीचा पाऊस आठवेल, लय बेकार पडला.
जरा बिरं समजू काय?
कुठलं आपलं आलं?
आपलं झालं.
पाण्याची लय टंचाई आहे. <laughs> यावर्षी सगळ्याच गावातून पाण्याची भरपूर टंचाई आहे आणि आमच्याकडे एक दिवस आड करून येतो. आता काल आम्ही दुऱ्यावरून आणलेलं, खालून डोक्यावरून पाणी आणलेलं. आता चहा प्यायला बसलोय काकूकडे मागच्या दरवाजात. कोरा चहा नाही आहे आज, बघा. दुधातला चहा. गाय वायले काय की? अच्छा, पावडर घ्या. त्याला जरा पाणी भरूया, कारण पाणी काल नव्हतं आलं, काल डुऱ्याचं भरलेलं आणि आज जेवढं भेटेल तेवढं भरायचं. पाऊस नशीब असं चालू झाला तर पाणी वाढेल आणि पाणी भेटेल सगळ्यांना. हे बघा, वाडीची मस्त एकदम थंड गारगार भारी करून टाकला नाही. हे बघा, नको नको तिकडून हरल्यातून पाणी गेलं असं रात्री. अरे पण नमनाला का नाही गेला रात्री?
गेलेलं असतं तर पसलेलं असतं.
बरं जरा गेलो नाही, आम्ही चौकीत अडकले.
आमच्या तिकडे कावान बिवान पण पडलं गुरांचं.
काय बोलताय? चला बघूया जरा मागे. हे बघा, यांचं कावान बघा कसलं पडलं वाऱ्याने. वरती वरडी ठेवलेली आहेत गुरांना. मेडके बघा कसले झालेत, एकदम क्रॉस. हे बघा, एकदम असं झुकलंय. मला वाटतं तिकडे कुठेतरी सपोर्टला टेकला असेल, त्यामुळे तिकडे एक बांबू आहे वरती, त्याला टेकला असेल कदाचित. बापरे, नशीब आतमध्ये गुरं नव्हती. त्यांनी गुरं वगैरे तिकडे वाड्यात काढलेत खालती. हा बघा, इथं वाडा आहे, वाड्यात काढलेत गुरं, नाहीतर बेकार हालत खराब झाली असती. बघा ना काय हालत झाली याची. बाबा, रात्रीचं एवढं कडकडत होतं ना बाबा, मला एवढी भीती वाटत होती. आणि आम्ही अडकलो होतो चौकीमध्ये. असंच जरा टाइमपास करतो आम्ही रात्रीचं जेवल्यानंतर सगळे एकत्र येऊन, प्रवीण वगैरे आम्ही असं जरा गप्पा गोष्टी चालू असतात. तेवढ्यात रिमझिम रिमझिम पाऊस पडतोय, पण अचानक कडकडायला लागलो, जोरातच आला पाऊस. चौकीत गेलं, सगळीकडून पाऊस सडकतोय. बेकार कालचा पाऊस आठवेल. <laughs> पहिला पाऊस अनुभवायला भेटला इकडे, पण तो बेकारच खतरनाक अनुभव होता. हे बघा इकडे हे झाडं बिडं भरपूर नासधूस होते जेव्हा जास्त असं मोठं वादळ येतं ना त्या टायमिंगला. हे बघा पूर्ण वाडीतला व्ह्यू बघा कसला वाटतो इथून.
भरपूर जणांच्या पत्र्याची घर आहेत सगळीच, पण इथे कौलाचं घर आहे. या कौलाच्या घरामध्ये गारवा जाणवतो, गारवा दुपारचा. चला जाऊया आता, जरा पाणी भरायचं, पाणी पण आलं आहे, काल नव्हतं आलं, आज आलं आहे, आज जरा भरून घेतो. तर चला हा व्हिडिओ इथेच एंड करतो. जरा फिरलेलं वाडीत काय जरा झालं आहे आढावा, एवढं नुकसान नाही झालं तरी पण यावर्षी. तर चला हा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका. चला बाय बाय, टाटा.